नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे tomatoची चटणी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर ह्यासाठी आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत, टोमॅटोचं पातळ काप करून घ्यायचं आहे आणि मिरच्यांची देखील देठं काढून घ्यायचे आहेत. तर आपण याची देठं काढून घेऊया आणि टोमॅटोचे देखील काप करून घेऊया. बघू शकता टोमॅटोचे मी पातळ काप असे करून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपल्याला हे भाजून घ्यायचे. गॅस ऑन करूया. तर पॅनमध्ये 2 चमचे तेल घालायचं. मिरच्या भाजून घ्यायच्या, तर मिरच्या आधी भाजून घेऊया. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे, ते घालूया. छान भाजून घेऊया. तर या भाजलेल्या मिरच्या आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायच्या. मिरच्या ताटामध्ये काढून घेऊया. आता या मिरच्या मी ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्याच पॅनमध्ये आपल्याला कच्चे टोमॅटो भाजून घ्यायचे, हे घेऊया. तर हे कच्चे टोमॅटो आधी आपण भाजून घेऊया. त्याच्यावर झाकण लावूया आणि भाजून घेऊया. झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान भाजलेला आहे. तर हा भाजलेला टोमॅटो या ताटामध्ये काढून घेऊया.
त्याप्रमाणे मी 20 ते 25 मिरच्या घेतल्या, त्याचप्रमाणे लसूण देखील घेतलेला आहे. तर लसणाच्या देखील 20 ते 25 पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, ह्या घेऊया. कोथिंबीर घ्यायची आहे आपल्या आवडीप्रमाणे. तर कोथिंबीर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हे बघा. तर तुमच्याकडे शेंगदाणे किंवा शेंगदाण्याचा कूट असेल तो देखील घेतला तर चालेल. तर मी शेंगदाण्याचा कूट घेणार आहे. हा 1, 2, 3 आणि हा 4. तर तुम्ही बघू शकताय मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 4 चमचे. तर तुम्ही देखील असं घेऊ शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घेऊया. तर मीठ घालूया आपण अर्धा चमचा. आपण याच्यामध्ये पाणी न घालता असंच मिक्सरला बारीक करून घेऊया. बघू शकताय छान अशी टोमॅटोची चटणी तयार आहे. हे बघा, खूप अशी बारीक करायची नाही आहे. हे बघा, इतपतच आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. ही आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही चटणी मी काचेच्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. चटणीवर आपण फोडणी घालून घ्यायची आहे. 2 चमचे तेल घ्यायचं आहे. फोडणीसाठी मोहरी घेऊया 1/4 टीस्पून. गॅस बंद करायचा, हिंग घालायचं आहे. हा देखील 1/4 टीस्पून घेतलेला आहे. कढीपत्ता घालूया. फोडणी ही मी गार करून घेणार आहे आधी, कारण मी काचेचा बाउल घेतलेला आहे यासाठी. घालूया.
खिडकीतून खूप प्रकाश येत असल्यामुळे याचा कलर उठून दिसत नाही.
तुम्ही बघू शकता छान अशी चटणी तयार आहे. हे बघ. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. हे बघा.